या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. गेले काही दिवस आपल्या या व्हिडिओजना आणि वेगवेगळ्या विषयावरच्या कार्यक्रमांना तुम्ही जो प्रतिसाद देताय तो सतत वाढता आहे आणि मी त्याबद्दल तुमचा ऋणी आहे. सत्य ऐकायला तुम्हाला किती आवडतं हे यावरून कळतं आणि इथला गोदी मीडिया हा सत्य दडवणारा झाल्यामुळे आपल्या व्हिडिओची जी व्ह्युअरशिप आहे तीसुद्धा वाढत चाललेली आहे. लवकरच आपण 7 लाखाचा टप्पा सबस्क्रायबर्सचा पार करू अशी शक्यता आहे. थोड्या दिवसातच तो पार करणार आहोत आणि अधिक वाढणार आहे आपले सबस्क्रायबर्स आणि आपली व्ह्युअरशिपसुद्धा. मित्र हो, आज खूप विषय आहेत, म्हणजे महाराष्ट्रातला राजकीय विषय आहे, तिथे दिल्लीमध्ये उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये माणिकराव कोकाटे कृषी मंत्री राजीनामा देणार की नाही याची चर्चा सर्वत्र चालू आहे. कोकाटे आपलं मंत्रिपद वाचवण्याच्या धडपडीत आहेत. पण मी आज जी चर्चा करणार आहे ती जगदीप धनखड किंवा माणिकराव कोकाटे किंवा हनी ट्रॅप या विषयांवर नाही. याचं कारण उद्या परवा हे विषय घ्यायला वेळ आहे आणि माझ्याकडे खूप महत्त्वाची माहिती जमणार आहे येत्या 2 दिवसामध्ये या सर्व विषयांवर. कदाचित उद्या किंवा परवा माणिकराव कोकाटेंचा राजीनामासुद्धा होऊ शकतो किंवा त्यांना अजित पवार वाचवूही शकतात. नेमकं काय होतंय तेही आपल्याला बघायला मिळेल. पण आज मी जो विषय घेणार आहे तो आपल्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आला आहे. 2006 साली मुंबईमध्ये जे बॉम्बस्फोट झाले होते त्या बॉम्बस्फोटातल्या सर्व आरोपींना म्हणजे 12च्या 12 आरोपींना मुंबई हायकोर्टाने निर्दोष मुक्त केलेला आहे, लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे. या निर्णयामुळे पोलीस यंत्रणेला पण तर धक्का बसलाच आहे, पण महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीने सुद्धा ही फार मोठी नाचक्की आहे. तुम्ही जर आज सकाळचे सर्व पेपर्स पाहिले असतील मराठी किंवा चॅनल्स पाहिली असतील तर तिथे या निर्णयाचे तपशील तुम्हाला मिळतील. मुंबई हायकोर्टाने अत्यंत ऐतिहासिक असा निर्णय दिला आहे, कारण हे जे 11 जुलै 2006ला मुंबईत झालेले बॉम्बस्फोट आहे त्यामुळे मुंबई तर हादरली होतीच, पण अख्खा देश हादरला होता हे लक्षात घ्या. याचं कारण 1992-93च्या दंगलीनंतर 12 मार्च 1993ला मुंबईत जी बॉम्बस्फोटाची मालिका सुरू झाली ती सातत्याने पुढे चालली होती आणि या बॉम्बस्फोटाच्या मालिकेतला हा जो बॉम्बस्फोट होता 11 जुलै 2006चा, तो अत्यंत महत्त्वाचा असा बॉम्बस्फोट होता, अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत खतरनाक असा दहशतवादी हल्ला होता हे लक्षात घ्या. या दहशतवादी हल्ल्यातले जे आरोपी होते त्यांना स्पेशल कोर्टाने 2015ला शिक्षा दिली होती. त्यापैकी जे 12 आरोपी आहेत यापैकी 5 जणांना फाशी सुनावली होती, 7 जणांना जन्मठेप सुनावली होती, एक जण निर्दोष सुटला होता. पण हा जो स्पेशल कोर्टाचा निर्णय होता तो पूर्णपणे हायकोर्टाने परवा उलटा फिरवलेला आहे. 12च्या 12 सर्व आरोपींना ज्यांना खालच्या कोर्टाने म्हणजे स्पेशल कोर्टाने दोषी ठरवलेलं होतं, या सर्वच्या सर्व आरोपींना हायकोर्टाने निर्दोष घोषित केलेला आहे. हा निर्णय देणारे न्यायमूर्ती आहेत न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक. लक्षात घ्या, एरवी असा जर निर्णय लागला असता, बॉम्बस्फोटातला एखादा जरी आरोपी सुटला असता तरी भारतीय जनता पक्ष असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, या सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी गदारोळ केला असता. पण यावेळेला हे राजकीय पक्ष आणि त्यांच्या या सगळ्या धर्मांध संघटना गप्प आहे ते लक्षात घ्या. जर हे काँग्रेसचं सरकार असतं, माझे मित्र विश्वंभर चौधरी जे आज म्हणतायत फेसबुकवर ते अगदी बरोबर आहे की आज जर इथे काँग्रेसचं सरकार असतं तर हे बॉम्बस्फोटातले 12 आरोपी निर्दोष सुटले याबद्दल हिंदुत्ववाद्यांनी विशेषतः भाजपने काँग्रेसच्या सरकारला दोष दिला असता. पण भाजपच्या दुर्दैवाने किंवा बजरंग दलाच्या दुर्दैवाने किंवा विश्व हिंदू परिषदेच्या दुर्दैवाने आज राज्यामध्ये भाजप प्रणित सरकार आहे, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे आणि अशा वेळेला हा निर्णय आलेला आहे.
हा निर्णय राज्य सरकारला आत्मपरीक्षण करायला भाग पाडणार आहे. राज्य सरकार असं म्हणतंय की आम्ही सुप्रीम कोर्टात अपील करू, पण त्याआधी त्यांच्या कायदेतज्ञांनी मुळात हायकोर्टाचं निकालपत्र वाचायला हवं, कारण हायकोर्टाने प्रॉसिक्युटरचे म्हणजे राज्य सरकारचे फिर्यादीचे आणि हा तपास करणाऱ्या ATSचे, अँटी टेररिझम स्क्वॉड जे होतं, दहशतवाद विरोधी पथक जे होतं महाराष्ट्र पोलिसांचे, यांचे वाभाडे काढलेले आहेत. वाभाडे. हायकोर्टाचं जे निरीक्षण आहे दोन्ही न्यायमूर्तींच्या खंडपीठाचं, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे हायकोर्ट काय म्हणतंय हे तुमच्या लक्षात येईल. हायकोर्टाने स्पष्ट म्हटलंय, ऐका, प्रत्यक्ष गुन्हेगाराला शिक्षा देणं हे गुन्हेगारी कारवाया रोखण्यासाठी, कायद्याचं राज्य कायम राखण्यासाठी आणि नागरिकांची सुरक्षा निश्चित करण्यासाठीच्या ठोस उपाययोजना करण्यासाठी आवश्यक असतं. तथापि गुन्ह्याची उकल केल्याचा आभास निर्माण करणे हे दिशाभूल करण्यासारखं आहे. असं करून समाजात खोटं चित्र उभं केलं जातं, प्रत्यक्षात खरा धोका मात्र कायम राहतो, हेच या खटल्यातून दिसतं. म्हणजे हायकोर्ट जवळजवळ स्पष्टपणे म्हणतंय की ATSने, महाराष्ट्र पोलिसांच्या ATSने या संपूर्ण खटल्याचा तपास नीट केला नाही, त्यांनी फसवाफसवी केली, त्यांनी खोटे पुरावे उभे केले, त्यांनी कायद्याची चौकट नीट पाळली नाही. इतकी मोठी थप्पड पोलिसांना आणि या सर्व यंत्रणेला कोर्टाने अलीकडच्या काळात लगावलेली नाही. लक्षात घ्या, हा देशविरोधी गुन्हा आहे बॉम्बस्फोटाचा, देशविघातक कृत्य आहे. अशा देशविघातक कृत्यामध्ये जर पोलीस खऱ्या आरोपींना सोडून देणार असतील आणि भलत्यांनाच तुरुंगात ठेवणार असतील एवढी वर्ष, हे 12 आरोपी आज सुटलेले आहेत. हे 12 आरोपी 2006 पासून आजपर्यंत म्हणजे गेली 19 वर्ष तुरुंगात आहे, ते लक्षात घ्या. यांच्या आयुष्याची 19 वर्ष फुकट गेलेली आहेत, ती कोण भरून देणार आहे? हे 12ही जण मुसलमान आहे म्हणून यांना असं वागवलं गेलं का? म्हणून त्यांच्यावर डूख धरला गेला का? म्हणून त्यांना टॉर्चर केलं गेलं का? हो, टॉर्चर झालं त्यांना असं हायकोर्टाच्या निकालपत्रात म्हणण्यात आलेलं आहे. म्हणून पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध खोटे साक्षीदार उभे केले का? हे प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. असो, हे प्रश्न तर विचारायला हवेच, पण त्याआधी या खटल्याचा जो तपशील आहे तो जरा बघूया.
तुमची स्मरणशक्ती जरा ताजी करतो, खरं तर ती गरज नाहीये, कारण मुंबईकर हे बॉम्बस्फोट कधीही विसरू शकणार नाहीत. 11 जुलै 2006, लक्षात घ्या, संध्याकाळी 6 वाजून 23 मिनिटं, 11 जुलैची संध्याकाळ, मुंबईची पश्चिम रेल्वे लोकल, तुफान गर्दी आहे, माणसं घेऊन लोकल धावतायत आपापल्या डेस्टिनेशनकडे आणि 6 वाजून 23 मिनिटांनी माहीमला पहिला बॉम्बस्फोट झाला, त्यानंतर खारला झाला, त्यानंतर जोगेश्वरीला झाला, त्यानंतर बोरिवलीला झाला, मीरा भाईंदरला झाला. माहीमचा पहिला बॉम्बस्फोट 6 वाजून 23 मिनिटांनी झाला होता मी म्हटल्याप्रमाणे, आणि शेवटचा मीरा भाईंदरचा बॉम्बस्फोट हा 6 वाजून 29 मिनिटांनी झाला. याचा अर्थ असा, 6 मिनिटांमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 स्टेशनवर बॉम्बस्फोट घडवण्यात आले पश्चिम रेल्वेच्या लोकल गाड्यांमध्ये. बॉम्बस्फोट घडवणाऱ्यांना हे निश्चितपणे माहिती होतं की ही गर्दीची वेळ आहे, माणसं प्रवास करत असतात, वेळ नेमकी त्यांनी निवडली या दहशतवाद्यांनी आणि हे बॉम्बस्फोट घडवलेले आहेत, हे लक्षात घ्या. तुमची आठवण मी ताजी करतोय, पण तुम्हाला हे आठवत असणार. निदान या बॉम्बस्फोटात ज्यांचे बळी गेले त्या मृतांच्या नातेवाईकांना, जखमींच्या नातेवाईकांना, जे अधू झाले त्यांना या आठवणी करून द्यायची गरज नाही. आज हे सगळे दुखावलेले आहेत, कारण त्यांना हे माहितीच नाहीये की जर हे 12 आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, कोर्ट म्हणतोय की यांनी गुन्हा केलेला नाहीये, यांची काही चूक नाहीये, यांच्या विरुद्ध पुरावे नाहीयेत, तर नेमके हे बॉम्बस्फोट घडवले कुणी हा प्रश्न आहे. का कोणीच घडवले नाहीत? ज्या दहशतवाद्यांची पोलीस नावं घेत होतं, जे कधीही पकडले गेले नाहीत, हे लक्षात घ्या. किती आरोपी होते? आरोपी हे केवळ 12 नव्हते, एकूण आरोपी कितीतरी जास्त होते हे लक्षात घ्या. त्यापैकी 12 जणांना अटक करण्यात आली, खरं तर 13 जणांना अटक करण्यात आली, एक जण मधल्या काळामध्ये मृत पावला. पण हे जे आरोपी आहेत यापैकी जे अट्टल गुन्हेगार आहेत असं पोलीस सांगत होते, जे पाकिस्तानचे नागरिक आहेत असं पोलीस सांगत होते, त्यांना कधीही अटक करण्यात आली नाही. त्यावेळेचे पोलीस आयुक्त होते 2006ला एन रॉय यांनी असं सांगितलं होतं की 7 भारतीय आणि 7 पाकिस्तानाने मिळून हे कारस्थान केलेलं आहे आणि हे कोणी घडवलंय तर ATSचं असं म्हणणं होतं की सिमी आणि लष्कर ए तोयबा यांनी मिळून हे बॉम्बस्फोट घडवलेले आहेत.
पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हे कोर्टामध्ये बाहेर आलं, खालच्या कोर्टातही बाहेर आलं, हायकोर्टातही बाहेर आलं की ATS जे सांगत होतं त्या उलट मुंबईचं क्राईम ब्रँच वेगळंच काही म्हणत होतं. मुंबई क्राईम ब्रँचचे प्रमुख होते राकेश मारिया, यांनी 2 वर्षांनी म्हणजे बॉम्बस्फोट झाल्यानंतर 2008 साली, 2006ला बॉम्बस्फोट झाले लक्षात घ्या, 11 जुलैला 2008 साली असं म्हटलं की इंडियन मुजाहिदीनचा यामध्ये हात आहे आणि 21 जणांना अटक करण्यात आली. म्हणजे आधी ATS जे सांगत होतं की सिमी आणि लष्कर ए तोयबा आहे, त्याचं काय झालं? खालच्या कोर्टांनी इंडियन मुजाहिदीनचा युक्तिवाद जो आहे तो मान्य केला नाही, तो खालच्या कोर्टाच्या पचनी पडला नाही. पण वरच्या कोर्टात सुद्धा हा युक्तिवाद झाला तेव्हा वरच्या कोर्टाने जेव्हा संपूर्ण खटलाच उलटा फिरवला, 12 जणांची निर्दोष मुक्तता केली, तेव्हा ATS आणि क्राईम ब्रँच यांच्यामध्ये मतभेद जे होते त्याचाही प्रभाव कोर्टाच्या या अंतिम निष्कर्षांवर पडला असणार, याविषयी माझ्या मनात काही शंका नाहीये. काय म्हणतंय कोर्ट? कोर्ट म्हणतंय हा खटलाच बोगस आहे, ATSने नीट तपास केलेला नाही. कोर्टाने काय काय म्हटलंय बघा. कोर्टाने साक्षीदारांवर आक्षेप घेतलेला आहे, कोर्टाने जो मुद्देमाल सापडला या खटल्यामध्ये त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे, आणि तिसरी गोष्ट, आरोपींचे जे कबुली जबाब आहेत ते हायकोर्टाने अमान्य केलेलं आहे. हे सगळं खालच्या कोर्टाने म्हणजे विशेष न्यायालयाने मान्य केलं होतं, हे लक्षात घ्या शिक्षा सुटवताना, पण हायकोर्टाने हे सगळं अमान्य केलेलं आहे. हायकोर्ट असं म्हणतं की आरोपींची जी ओळख परेड घेण्यात आली ती ज्या अधिकाऱ्यांनी घेतली ओळख परेड त्याला कायदेशीर अधिकारच नव्हते. तसे ज्या अधिकाऱ्यांनी ओळख परेड घ्यायला पाहिजे होती त्यांनी ती घेतली नाही, त्यांनी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे हे काम सोपवलं ज्याला असे अधिकार नव्हते, त्यामुळे हे बेकायदेशीर कृत्य होतं. त्यानंतर या घटनेला 100 दिवस उलटून घेतल्यानंतर पोलिसांनी साक्षीदार शोधले आणि कोर्टापुढे आणले. 100 दिवसानंतर जे टॅक्सीवाले, टॅक्सी ड्रायव्हर्स पोलिसांनी साक्षीदार म्हणून आणले त्यांच्या विश्वासार्हतेविषयी हायकोर्टाने शंका व्यक्त केलेली आहे. एवढ्या दिवसानंतर हे साक्षीदार आरोपींना कसे काय ओळखू शकणार?
त्यांची स्मृती एवढी प्रखर आहे का, असे प्रश्नही कोर्टाने विचारलेले आहेत. म्हणजे पहिलं प्रश्नचिन्ह आरोपींच्या ओळख परेडवर आहे, साक्षीदारांवर सुद्धा आहे. याशिवाय हायकोर्ट असं म्हणतं की या सगळ्या खटल्यामध्ये पोलिसांनी जे RDX मुद्देमाल म्हणून कोर्टापुढे ठेवलेला आहे त्याला पुरावा मूल्य नाही, पुरावा म्हणून ते घेता येत नाही, हे लक्षात ठेवा. याशिवाय डिटोनेटर्स वगैरे जो मुद्देमाल पोलिसांनी पकडलेला आहे तो पोलिसांनी कायद्याप्रमाणे नीट सील केलेला नाही, त्याची प्रॉपर कस्टडी घेतलेली नाही आणि मुद्देमाल इथून तिथून गोळा करून आणला आणि कोर्टापुढे ठेवला, असा काही हा प्रकार आहे का, असा प्रश्नही विचारलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे 12 आरोपी सुटलेले आहेत त्यांना टॉर्चर करण्यात आलं, त्यांची कन्फेशन टॉर्चर करून घेण्यात आली असं या आरोपींच्या वकिलांनी कोर्टापुढे ठेवलं आणि त्यांनी पुरावे ठेवले. या आरोपींना मारहाण करण्यात आली, त्यांचे पाय बघा, त्यांचे पाय 180 अंशामध्ये फाकवण्यात आले, त्यांच्या अंडरवेअरमध्ये, त्यांच्या बनियनमध्ये झुरळं आणि उंदीर सोडण्यात आले, त्यांना अनेक तास अन्न देण्यात आलेलं नाही, हे लक्षात घ्या. कोर्ट काय म्हणते बघा, अतिशय अमानुष पद्धतीने या आरोपींना, 12 आरोपींना टॉर्चर करून त्यांच्याकडून कबुली जबाब घेण्यात आला, कन्फेशन्स घेण्यात आली. त्यामुळे ही कन्फेशन्स कोर्टाने मान्य केलेली नाहीत. आता तुम्ही म्हणाल काय हरकत आहे, पण अशा प्रकारच्या छळछावणीला, अशा प्रकारच्या टॉर्चरला भारतीय कायदा आणि मानवी हक्क कायदे मंजुरी देत नाहीत, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारचं टॉर्चर जर कोर्टापुढे आलं तर कोर्ट पोलीस अधिकाऱ्यांवर नेहमीच ताशेरे ओढतं. त्याप्रमाणे त्यांनी याही ATSच्या अधिकाऱ्यांवर ओढलेले आहेत आणि खटल्याचा पाया कमकुवत यामुळे झालाय असं या कोर्टाने म्हटलेलं आहे. तुमच्या आता लक्षात आलं असेल का का हे आरोपी सुटलेले आहेत. 12 आरोपी जे खरोखरच आरोपी आहेत की नाही, गुन्हेगार आहेत की नाही आपल्याला माहीतच नाही. कारण जर ATSने नीट तपास केलेला नसेल तर यांना एवढी वर्ष आत का ठेवला हा खरा प्रश्न आहे. 19 वर्ष या सगळ्यांना आत ठेवलेलं आहे. खालच्या कोर्टाने यांना दोषी ठरवलं, हायकोर्टाने यांना निर्दोष सोडलेलं आहे, कारण ATSनी नीट तपास केलेला नाही. ATSनी बनाव केला असं कोर्टाचं म्हणणं आहे. मगाशी ते तुम्हाला वाचून दाखवलं कोर्टाचं काय म्हणणं आहे. ATSनी तपासाचा बनाव केला. का केला हा बनाव?
जर मुंबईकरांच्या दृष्टीने आणि देशाच्या दृष्टीने हे जर राष्ट्रविघातक कृत्य होतं, हे जर दहशतवादी कृत्य होतं, तर ATSला नीट तपास का करता आला नाही? ATSला नीट साक्षीदार का गोळा करता आले नाही? ATSला मुद्देमाल नीट का पकडता आला नाही? याचं कारण ज्या ATSच्या अधिकाऱ्यांनी हा तपास केला ते अधिकारी प्रामाणिक नव्हते असा याचा अर्थ होतो, हे लक्षात घ्या. ते अधिकारी प्रामाणिक नव्हते. कोणत्याही तऱ्हेने थोड्या थोडक्या मुसलमानांना पकडा किंवा कोणीही मुसलमानाला पकडून आणा आणि त्याच्यावर आरोप ठेवा, दहशतवादाचा आरोप आहे, मोका लावलेला आहे, त्यामुळे आपल्याला कोणी विचारायला येणार नाही, ही खात्री ATSच्या अधिकाऱ्यांची असावी. बघा, वरिष्ठ अधिकारी एन राय आणि राकेश मारिया यांच्यामध्ये कारस्थान कोणी केलं याविषयी मतभेद आहेत आणि हे मतभेद मीडियामध्ये येत आहेत, हे मतभेद कोर्टापुढे येत आहेत. म्हणजे सिमी, लष्कर ए तोयबा की इंडियन मुजाहिदीन, हे सुद्धा पोलीस, महाराष्ट्र पोलीस आहेत हे. म्हणजे एका बाजूला ATS आहे, एका बाजूला क्राईम ब्रांच आहे, यांच्यामध्येच मारामाऱ्या चाललेल्या आहेत. का सुटले तुमच्या लक्षात आलं असेल. प्रश्न असा आहे की हे जर सुटलेले आहेत 12 जण, हे सरकारकडे आता नुकसान भरपाई मागायला जाणार नाहीयेत. पण माझं असं मत आहे, जर हे 12 जण कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे निर्दोष आहेत, निरपराध आहेत, तर यांची 19 वर्ष ATSच्या चुकांमुळे, सरकारी चुकांमुळे गेली आहेत, यांना नुकसान भरपाई मिळायला हवी. हा एक खटला आहे ज्याच्यावरून दिसतंय की इथे मुसलमानांना कसं वागवलं जातं. म्हणूनच एक गोष्ट महत्वाची आहे, काल या खटल्याचा निकाल लागल्यानंतर अंजुम इनामदार आहेत. अंजुम इनामदार हे मुस्लिम समाजातले एक नामवंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी अशी मागणी केलेली आहे की या खटल्याने सर्वांनाच आत्मपरीक्षण करायला लावलेलं आहे. मुस्लिम समाजाविषयी पोलीस यंत्रणेची दृष्टी काय आहे हे तपासायला लावलेलं आहे. आता सरकारकडे आम्ही ही मागणी करतो आहोत की 2002 पासूनचे जे सगळे बॉम्बस्फोट आहेत याची पुन्हा चौकशी करा. या बॉम्बस्फोटाच्या खटल्यामध्ये किती निरपराध अडकलेले आहेत, त्यांचा दहशतवादी म्हणून कसा छळ झालाय याविषयी एक पुस्तक प्रसिद्ध झालंय, जे अक्षर प्रकाशनने प्रसिद्ध केलंय. बाइज्जत बरी नावाचं हिंदी पुस्तक आहे. त्या हिंदी पुस्तकाचा हा अनुवाद आहे. हा अनुवाद तुम्ही वाचला की तुमच्या लक्षात येईल की कोणत्याही सर्वसामान्य घरातला मुस्लिम तरुण, मुस्लिम महिला यांना उचलून आणायचं, त्यांना काहीही कायदा लावायचा, मकोका सारखा कायदा असेल, UAPA सारखा कायदा असेल, टाडासारखा कायदा असेल, पोटासारखा कायदा असेल, तर जामीन सुद्धा मिळत नाही आणि वर्षानुवर्षे त्यांना तुरुंगात डांबायचं. हाच प्रकार या खटल्यामध्ये झालेला आहे.
न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की अशा प्रकारचा निकाल लागते ती हिंमत त्यांनी दाखवलेली आहे, लक्षात घ्या. हा देश इतका विषारी झालेला आहे की आता न्यायाधीशांची सुद्धा जात किंवा धर्म काढला जातो. हे दोघंही न्यायाधीश जे आहेत ते बहुसंख्य समाजाचे आहेत, हे लक्षात घ्या. हे जर मुसलमान असते आणि त्यांनी असा निकाल दिला असता तर काय आरोप झाले असते हा तुम्ही विचार करू शकता. इतका हा देश बेकार झालेला आहे, इतका हा ते देश विषारी झालेला आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण हिंदू आहोत की आपण मुसलमान आहोत हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. पोलीस यंत्रणेने तर हा विचार करायलाच नको, पण जर तुम्ही मुसलमान म्हणून एखाद्या व्यक्तीवर, एखाद्या समाजावर अशा प्रकारे अन्याय करणार असाल आणि त्यांना 19-19 वर्ष तुरुंगात ठेवणार असाल तर त्या माणसाच्या, त्या आरोपीच्या कुटुंबाचं काय होतं याचाही विचार करा. त्याच्या घरच्या लोकांना काय त्रास होतो, वकील उभा करायला किती पैसे लागतात, त्याचं काय होतं आणि सगळं कुटुंब यामुळे कोसळतं. त्यामुळे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, ही माणसं 19 वर्ष तुरुंगात राहिलेली आहेत, यांच्यावर अन्याय झालाय, त्यांना न्याय कसा मिळणार ही महत्त्वाची गोष्ट आहे. ते निर्दोष सुटलेले आहेत, हा पूर्ण न्याय झालाय असं मी मानत नाही. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ज्या ATSनी खोटा तपास केला किंवा बोगस तपास केला त्या ATSच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. यापैकी अनेक अधिकारी आता एवढ्या वर्षानंतर निवृत्तही झाले असतील, पण त्या अधिकाऱ्यांवर काही ना काही कारवाई व्हायला पाहिजे जी आपल्या देशात होत नाही, म्हणून हा बोगसपणा चालतो. दुसरी गोष्ट, खालचं जे कोर्ट आहे विशेष न्यायालयाने यापैकी 5 आरोपींना मृत्यूदंड सुनावला होता आणि उरलेल्या 7 आरोपींना लाईफ इम्प्रिझनमेंट, त्यांनी जन्मठेप सुनावली होती. खालच्या कोर्टाच्या निर्णयामध्ये काय गडबडी झाल्या आहेत, तो निर्णय फिरवण्याची वेळ हायकोर्टावर का आली याचाही तपास झाला पाहिजे ना. आणि ज्या न्यायाधीशांनी चुकीचा निर्णय दिला त्यालाही जाब विचारला पाहिजे. खालचं कोर्ट चुकीचा निर्णय देतं, मग वरच्या कोर्टामध्ये जातात माणसं, वर्षानुवर्षे खितपत पडतात. प्रोसेस is the punishment असं होतं. नेहमी जे मी बोलतो की कोर्टामध्ये जाणं, कोठडीत राहणं ही शिक्षा होते, शिक्षा सुनावण्याची गरजच नाही, ती पुढची गोष्ट आहे. त्यामुळे प्रोसेस is the punishment होतं. अशा प्रकारे चुकीचा निर्णय देणाऱ्या न्यायाधीशांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे आणि ATSच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे, हे लक्षात घ्या.
जर आपल्याला कायद्याचं राज्य राखायचं असेल, कायद्याच्या राज्याचं रक्षण करायचं असेल, जर आपल्याला लोकशाहीनुसार हा देश चालवायचा असेल तर एखाद्या व्यक्तीचा धर्म किंवा जात लक्षात न घेता न्यायदान झालं पाहिजे असं आपल्या देशाची घटना सांगते. आणि मला असं वाटतं हा महत्त्वाचा निर्णय देताना मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांनी घटनेचा सर्वात मोठा सन्मान केलेला आहे. त्यामुळे त्यांना माझा सलाम. हे जे निर्दोष सुटलेले आहेत त्यांना कोण भरपाई देणार आहे? सरकार देणार आहे का? हे सरकार देईल असं मला वाटत नाही, माहीत नाही. समाजाने द्यावी का हा विचार करायचा प्रश्न आहे. पण गुन्हेगार कोण आहेत? हे षडयंत्र कोणी केलं? ते राबवलं कोणी? का कोणीच गुन्हेगार नाहीये? हे प्रश्न कायम आहेत. 2006च्या बॉम्बस्फोटामागचा सूत्रधार कोण आहे हे अजूनही कळलेलं नाही. माणसं निर्दोष सुटली आहेत, पण खरा सूत्रधार कोण आहे? तो पाकिस्तानात आहे का? पाकिस्तानात असेल तर त्याला मुसक्या बांधून का आणण्यात आलं नाही? राजकीय व्यासपीठावरून वल्गना करणं सोपं असतं, पण खटला उभा राहतो तेव्हा पुरावे गोळा करणं, ते पुरावे न्यायालयात ठेवणं हे कठीण असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे हा खटला महत्त्वाचा आहे. हा निर्णय देणाऱ्या न्यायाधीशांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, प्रतिक्रिया कळवा. मला माहिती आहे हा निर्णय तुम्हाला पचणारा नाही आहे. कदाचित हायकोर्टाने असा निर्णय कसा दिला असं तुमच्या मनात येईल, पण नीट जर तपशिलात हे निकालपत्र वाचलं तर तुमच्या लक्षात येईल ATSने काय घोळ केलेला आहे. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.